ನಿನ್ಗೆ ಯಾರು ಬೇಕಾದ್ರೆ ಕುಣಿಸ್ತೀವಿ, ಬೇಕಾದಂಗೆ ಕಾಳು ತಂದು ಹೋಗ್ತಾರೆ, ನಿನಗೇನು ಜನ ಇಲ್ಲ, ನನ್ನ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಅದಾವ ಹೋಗು.
म्हणजे काय मराठीत सांगा.
हां, घर गिर बांधून गोटा गिटा करून ला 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 करता दाबात यायचं.
मला सांगा, तुम्हाला एवढं असं एवढं कसं काय आठवतंय सगळं अजून?
हां,
एवढं करेक्ट कसं काय आठवतंय अजून सगळं?
ते काय मला काय माहिती नाही हो, तुमची सगळ्यांचीच.
मग तुम्ही आता तिकडे बकरी राखायला किती वर्ष गेला मामांची?
मी काय तर 10 वर्ष तरी गेलो बघा.
हं.
2 बकरी असं धरणार आणि घोंगडी असं घालून पाठीवर देणार मला.
दोन बकरी.
हां, आणि इथनं 1 एकर रान लवंडून रस्त्यावर आणून ठेवायचं ते
हां हां हां
तू येणार आहे बकऱ्यात म्हटल्यावर सगळे मेंढके सज्जात आहे,
हां हां.
तयार असायचं.
तयार असायचं.
तयार आहे. पुरी नाही का काय नाही, एवढा जरार होता.
दरारा होता एवढा.
हां,
हो.
हां हां.
मित्रांनो, brahmandnayak बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
बरोबर.
आणि ह्यो मल्ला नाईक, हां,
Dundappa Naik.
हां, म्हणजे चार लोक.
असं 4 लोक होतो आम्ही. 4 लोकांनी तो भगनाळ्या म्हणून हळी मारला, तिथं त्याच्या विहिरीवर उभारून हिथनं जाणार आम्ही.
हां.
पण
मग तुम्ही आता तिकडे बकरी राखायला किती वर्ष गेला मामांची?
मी काय तर 10 वर्ष तरी गेलो बघा.
मग 10 वर्षात तुम्हाला आलेले अनुभव सांगा, काय काय तिथं तुम्ही अनुभवला,
अनुभव काय, जेवण करायचंय, कुठं पाणी नाही पाणी आणायचंय, काय थकतंय ते, काय उरलेले चप्पल बांधून डोसकीवर घ्यायचं, काय राखता ते वट घेऊन जायचं संघ.
काय घटना घडली असेल, काय हे झालं असेल, तुम्हाला कोणतरी मारायला.
कुठं बकरी, आता बघा त्या 5 वर्ष झाल्यावर घटप्रभेला गेलो, गोंडे रामाण्णा होता, 250चे बकरी खांड रानात अडकलं होतं
हं, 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 हं,
शेतात, पाऊस लय मोठा पडला.
हां, हां, हं, हं,
मग बकरी येणार कसं, 2-3 खांड इथं घटप्रभांना आणलं घटी टाकायला आणि एक खांड राहिला.
हं, हं. बर.
मग रामाण्णा काय म्हणाला, आता कोण येणार नाही रे, तूच भिजून घेणार आणि तूच यायला पाहिजे म्हटलं.
हं, हं, हं,
मग का हा अण्णा म्हणतो, मग बकरी असं अडकल्या ते आता 9 वाजले, बकरी काढून आणायला पाहिजे म्हटलं.
हं, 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 हं.
मग बकरी काढून आणाय म्हटलं गेला, 2 बकरी असं धरणार आणि घोंगडी असं घालून पाठीवर देणार मला.
हां. हं. दोन बकरी.
हां, आणि इथनं 1 एकर रान लवंडून रस्त्यावर आणून ठेवायचं ते.
हां हां.
दोघं एक पर्यंत 250चं खांड काढून आणलो.
हां. एक पर्यंत 250चा पूर्ण खांड काढून आणला.
हा, काढून आणलं.
दोन दोन बकरे घ्यायचे आणि न्यायचे.
हा, न्यायचं.
हां.
असं 250 बकरे आणलं.
हां. हां.
आणल्यावर आता आता 1 वाजलं, आता जेवण कसं आहे?
हं.
मग पाहुणं म्हणाले घरला तर जेवण देतो म्हणाले.
हं, हं.
नको म्हटलं, आता जेवण संपले आता. रामण्णा म्हणाला नकोच रे, तो छत्री धरून उभा राहिला.
हं.
तो पाऊस पडत होता तसाच.
हं. हं, हं.
मग एवढं चिप्पाळ आणला, जाळ केला, शेकून घेतला, तिथं जरा लावून लाव आणि सकाळी उठला झाले.
हं. हं, हं, हं.
मग आरमाई म्हटला गेला.
हं, हं.
त्यावेळेला आम्हाला भाकरी मिळाली.
बर.
कुठलं?
हां.
हे वनूर देसाचं.
वन्नूर देसाईंची भाकरी मिळाली. कुठे?
आरमाईला.
आरबावीला.
हा, ते बाबळी झाड होतं ते.
झाडांचं कॉर्नर लावलं, झाडामध्ये रात्रीचं.
हां हां हां.
हा,
त्या वडाच्या झाडापाशी तुम्हाला तिथं भाकरी मिळाली.
भाकरी मिळालं,
<laughs> वन्नूर देसाई म्हणजे वन्नूरवरनं, बुदनूर जवळच्या वन्नूरवरनं भाकरी आणली.
भाकरी आलं.
मित्रांनो, दुंडाप्पा आपल्यावर आहेत. बाबांनावर यांच्याबरोबर दुंडाप्पा सुद्धा त्यावेळेला होते. म्हणजे ज्यावेळेला बकरी जात होती निंगापूरला त्यावेळेला दुंडाप्पा सुद्धा त्यांच्याबरोबर भरपूर राबलेले आहेत. म्हणजे महादेव बाबांनावर, आप्पया बाबांनावर, बलवंत धनगर ही तिन्ही मंडळी ज्यावेळी बकरी राखायला निंगापूरपर्यंत जात होते त्यांच्याबरोबर दुंडाप्पा सुद्धा होते. आणि मग म्हणूनच मी दुंडाप्पांना सुद्धा या मुलाखतीमध्ये घेतलंय. तर त्यांना आपण बाबांनावर यांची सेवा कशी झाली ते विचारूया. सुरुवात कशी झाली सांगा यांची सेवेची.
सुरुवात म्हणजे हे सावकारांची, भडगाववाल्यांची, ह्यांची त्यांची जाणं येणं वहिवाट लई.
बर.
बरोबर आहे. वहिवाट असताना ह्यांच्या गावचा बी नागाप्पा म्हणून एक माणूस होता, यांची सगळी दोस्ती खातर.
हं.
हां, कुठं त्यांची शेतं कुठं डोंगऱ्याच्या शेतापासून आजूबाजून शेतं होते.
बर.
बकरी हिंडवायला बी असणार, आम्ही बी त्या डोंगराच्यातनं आंब्याच्या झाडातनं त्यांनी चारला आहे ते सगळं. तिथं तुंडप्पा मूर्ती, शंकर मूर्ती, मल्लू मूर्ती, त्याच्याशिवाय येराप मूर्ती, दोघंजण येराप्पा, ही संपूर्ण सगळी ती येत होती.
हं. हं. हं.
सगळे मामापाशी बसायचे, प्रसाद खाऊन आणि जायचे आणि यायचे, असं सगळी करत होते. त्यावेळेला सावकरीन तेवढी जेवण घेऊन यायची एकदा.
हं, हं. बर.
धाकल्या सावकरची बायको जेवण घेऊन यायची, वाढायची, करायची ते.
हं. हं.
मामा जेवला जेवत असेल तिकडे का आम्ही जास्त जाणारच नाही, तंबाखू करता नाही, आम्हाला काय कळणार. मग अशापैकी संपूर्ण सगळं गोंडी हिरापमा हे राममा कसा असायचा, तो नुसता ताशावर काट्या मारत नाही, तशापैकी त्याचं भांडण असायचं.
रामामा कोण म्हटला?
हां, गोंडी राममा म्हणजे मामा संघ नव्ह, नट काय रो मಕ್ಕಳ ಕುರಿಗಳು ನಿಮ್ಮ ಕಾಲಾಗ ಮೆಟ್ಟ ಅದಾವ ನೋಡು म्हणार.
हां. हां. हां हां.
तू येणार आहे बकऱ्यात म्हटल्यावर सगळे मेंढके सज्जात
हां हां.
तयार असायचं.
तयार असायचं.
तयार आहे. कुरी नाही का काय नाही, एवढा जरार होता.
दरारा होता एवढा.
हां,
हां हां.
बकऱ्यात येणार आहे म्हटल्यावर
हं.
सगळं मिळणारच.
कुठल्या गावचे ते?
भडगाव.
भडगावचे.
थोरल्या सावकरचा युवाईच हो, थोरल्या सावकरचा युवाईच.
युवाईच. हां हां हां. हां हां हां.
गावातच मुलगी द्यायच्या का त्याच्या पोरग्याला दिलती, त्याचा पोरगा बी अटॅक घेऊन मेला, काशापा म्हणून.
बर बर बर. हं, हं. बर.
बरोबर आहे? मग असं सांग हो तरी म्हणा.
हे हो हो, बरोबर आहे की.
हां. मग मग पुढं काय झालं?
मग
हं.
सोलापुऱ्याचा पोरगा सोलापुऱ्या शिवी बकरी राखायला असायचे.
हां.
ते सोलापुऱ्याचा पोरगा काय करणार, ह्यात काय त्यात काय खाणार, ऊन ऊन हड्डी होगतंड्र म्हणून तो जाणार.
हं.
सोलापुऱ्या ನಿಂದು ಯಾನ್ ದಗದ ಮತ್ತು ಇವನು ಹಿಂಗೆ ದಗದ ನಿನ್ಗ್ಯಾರು ಗೊಂಡ್ಯಾರ ಅಮ್ಮತ್ತೆ ನದಿ ಕಡೆ ಬಕರಿ न्यायची होती.
हं.
रस्त्याकडेला बकरी बसली ती शेतात कुणाच्या सावकारच्या.
हं. हं.
आणि हिंडवत हिंडवत पैसे सोडत चालला तो उन्हाळी दिवस आहे.
हं.
पैसे सोडत जाताना काळा आणि पांढरा बैल होता सोलापुऱ्याचा, तो आवड झोपला होता.
बर. हं.
ए सोलापुऱ्या थरबाको म्हटला, ನಿನ್ಗೆ ಯಾನ ಯಾರು ಬೇಕಾದ್ರೆ ಕುಣಿಸ್ತೀವಿ, ಬೇಕಾದಂಗೆ ಕಾಳು ತಂದು ಹೋಗ್ತಾರೆ, ನಿನಗೇನು ಜನ ಇಲ್ಲ, ನನ್ನ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರದ ಹೋಗು.
म्हणजे काय मराठीत सांगा.
हां, मराठीत म्हणजे धाकली पोरं आहेत माझे, तो आवाज उभा कर म्हणशील, कोण राबणार नाही माझ्याशिवाय, आणि तुला काय वाटेल तिथं शेतात बकरी बसवणार, तुला कोण बी दाणं आणून टाकत्यात, तुला काय जळ आहे म्हणून मामाला म्हटला तो.
म्हणजे काय मराठीत सांगा. हां. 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 हं.
ते नका म्हटला. आणि ते कासरं घेतला आणि घोंगडं असं दंडावर होतं का नाही असं ते असं टाकून घेतलं, कासर घेतला आणि त्या बांधाच ह्या बांधापर्यंत आणून परतून उभा केला.
हं.
रंडाच्या मनाला मला पायाचं पायतान शिवायचं तेवढं सोडून देऊन मला काय बी काम लावा म्हणाला, चुकणार नाही म्हणाला, तुला काय वाटायला लागले असं होईना.
हं. हं. हं.
तर लगेच 8-15 दिवसात तो शेतवाला मालकच त्या हप्त्यात फेडलाच नाहीतर नाही देणार कर शाप तुझ्या नावावर करून घे.
हं. हं. बर.
बरं, आणि करलं की त्याच्या नावावर शाप.
त्याच्या नावावरच केलं.
होय, किती 9 एकर एका ठिकाणला आहे.
हां. अरे बापरे.
हो, ह्या रस्ता आणि त्या रस्ता बघा.
हा ऐकून घ्या, 9 एकर आहे. मग तू का आम्हाला मेहरबानकी करत नाहीस, आम्हाला कन्या करायला कोण नाही, गप्पच माकडासारखं चल म्हटलं कुणी सोलापुराला आम्ही.
हां.
आणि सगळी नेलाव की 2-3 महिने त्याला तटिवलं की वरचकडे येईपर्यंत, वरचं आल्यावर भेटून येतो म्हटल्याला पचारच इकडं तोंड कशाला जाऊ.
हां. <laughs> परत इकडे यायला नाही.
हां, बरोबर आहे.
थोरला सावकर काय केला, त्याने बी दोन तीन जोड कपडे घेतला होता, 3 जोड होते,
हां हां,
हां हां.
आणि मी पिल्ली धरून देणार आणि तो पिल्ली पाजवणार.
हां.
तर हे सगळं कपडे कुजले ते मी नवीन जाऊन घेऊन येतो असं धरलं तर पिसकायची हो,
बर. अरे बापरे.
होय, दैवरच.
दैवारा सगळी हो.
हां
आणि पावसाळा लई आणि रडायला लागला ना होगी ಬರ್ತಾನೆ ರೀ ಮತ್ತು ಅರಿಗಳು ಮತ್ತೆ ಹೋಗಿ ಬರ್ತಾನೆ ಬರ್ತಾನೆ ಅನ್ನೆಲ್ಲ गप्प होಗೋದಾತ रडायला लागला सावकार. मागणं लई दिवसांनी त्याला लावून दिला. असलं काम ह्या मामांचं आहे
<laughs>
काय. आणि तो फायदा करून घेतला. तिची 9 एकर जमीन ती ह्याला बाजारला पैसे नाही, 9 एकर जमीन त्याच्या पदरात घातलाय, लक्षात घ्या.
हां. 9 एकर पदार्थ घातला.
हां,
हां, काळी थंड जमीन आहे.
हां हां हां.
हप्त्यानं पैसे भर, खरं तूच घ्यायला पाहिजे म्हटलं.
हां, हप्त्यान दे नाही तर काय बी कर,
कुणाच्या?
तो शेतमालक.
हां हां
खरेदीचा पैसा बी मी घालतो म्हटला, तुम्ही ऐकलेलं.
हां,
आणि ते खरेदीचा पैसा तो बामण तो राहायला कापशीला, कुणाला बी चौकशी करा.
हां हां हां.
होय होय, हे खरं खरं आहे की.
शाळेला आमचं डोचकं काय हां
मग आता आता 9 एकर आता आहे त्यांच्याकडेच आहे,
हां, त्यांच्याकडे.
त्यांच्याकडेच आहे.
सोलापूर यांच्याकडं
हां, रामा सोलापुऱ्या त्याचा मुलगा.
मुलगा.
हां,
हां हां हां
आता आहे का?
आणि म्हशी बिशी सगळं करून तिथं आंब्यात झाड एक होता तर राहिला तिथं.
हां हां.
ते हाय का नाही काय की कोप होती तिथं. आणि आता घर गेर बांधून गोटा गिटा करून ला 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 करता दाबात आहे त्याचा.
मला सांगा, तुम्हाला एवढं असं एवढं कसं काय आठवतंय सगळं अजून?
हां,
एवढं करेक्ट कसं काय आठवतंय अजून सगळं?
ते काय मला काय माहिती नाही हो, तुमची सगळ्यांचीच मनपूर्वक ऐकत आहे.
ते
<laughs>
म्हणजे बघितलं प्रत्यक्ष आता
हा, तरी पण एवढं करेक्ट आठवायचं अवघड आहे ना.
येते सगळ्या कॅम्प्युटर आहे, कॅम्प्युटर
एवढं करेक्ट आठवायचं कॉम्प्युटर म्हणजे एवढं करेक्ट आठवायचं
हां
पूर्वी आलं, पूर्वी
अवघड आहे ना. ह्या वयात
सगळं नाव सकट माहिती आहे,
त्यांचं.
हां,
नाव सगळं माहीत आहे हो.
सगळं नाव सकट.
हां,
यादवाडपर्यंत गेलता बघा की तिथं कुठं बसतात ते सांगितलं
सांगितलं सगळं.
ते
सगळं ते.
मला सांग दुंडाप्पा,
सांगितल्यावर राजवाड्यातली मामा म्हणाला काय माहिती आहे, ನೀನು ಕೆಳಗನ್ ಕ್ಯಾಂಪಿಗೆ ಹಾಕಿದ್ದೆ ಕಾಣ್ ನಾವಿನ್ನ ನೋಡೋಣ ಮತ್ತೆ
<laughs>
आजचा घाटा आहे, मी कुठला कोण आजचा घाटा.
मला एक सांगा दुंडाप्पा, ते जरा गाडी ह्याने उचलून टाकलेले ते का सांगा की दोघांनी मिळून सांगा.
गाडी खालचं जाताना
गाडी उचलून सांगा.
हां, का
तुम्ही पण बोला, तुम्ही पण सांगा.
अजून सांगायचं आहे की ते सगळं सांगतो, सांगायचं आहे अजून.
अजून तळापासून चाललंय, तिकडलं चाललंय.
हे इकडलं गावाकडली होऊन जातात भडगावची होऊन जातात.
हां हां, सांगा सांगा.
हां
भडगावात अप्पय मूर्ती, बसवण्णा मूर्ती, मल्लू मूर्ती झालं तर त्यांचं सावत्र भाऊ एक थोरला होता,
हां, चन्नू
हम्म.
तो काय त्याचं नाव होतं बा,
यार, चन्नू.
अंगड्या शिवलिंग मूर्ती.
हां, शिवलिंग मूर्ती.
शिवलिंग मूर्ती, शिवलिंग मूर्ती.
हां, शिवलिंग मूर्ती.
जरा फोन दे इकडं. हां,
मग ती शिवलिंग मूर्तीचं दुकान होतं.
घेऊन इकडं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.